नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. अ, आपला जो व्हिडिओ आहे हा खूप खास आहे, कारण मी हा जो व्हिडिओ बनवला आहे तो कालच मी बनवलेला आहे, अ, पण अपलोड मी आता करतोय. सो जो काही हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला तर माहिती आहे, आता सध्या अ, जो माहोल आपला पूर्ण भारतभर देशभर आहे तो आहे श्रीरामांच्या आगमनांचा. आणि अ, जे की जेणे की तुम्हाला माहिती आहे की बावीस जानेवारी म्हणजे उद्याच अ, श्रीरामांचं आगमन होणार आहे अयोध्येमध्ये. त्यामुळे पूर्ण भारतभर अ, तेच चालू आहे, म्हणजे पालखी काढतात, अ, कीर्तन करतात, पूर्ण सेलिब्रेशन चालू आहे, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. तर एकंदरीत तेच काहीतरी अंबरनाथ ईस्टला पूर्ण सेलिब्रेशन जे काही चाललेलं, पालखी होती, श्रीरामांचं ज्या प्रकारे आगमन झालं, हे सगळं ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो तुम्ही आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बोला जय श्रीराम. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्रीराम. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्यासमोर राहणार आहे. आपण इथे येऊन त्याच्याबरोबर तिथे फोटो काढू शकता. ही प्रतिकृती आपण तीन दिवस इथे ठेवणार आहोत आणि या कार्यक्रमाला थोड्याच वेळात पूजा गोलाणी येतील. त्याच्यानंतर आपण साडेनऊ ते पुन्हा एकदा आलेल्या सर्व अंबरनाथकरांचं, सर्व रामभक्तांचं मी शिवसेना शहर शाखेच्या वतीने आणि अरविंद वाळेकर साहेब.
गणपती देताना सगळ्यांनी जोरात आवाज द्यायचा आहे.
प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित जयालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर
पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा पखारो इनके चरणों को प्रेम की बिछा दो अपनी पलकों पर, बिछा दो अपनी पलकों पर मेरे सरकार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर हर.
आताच प्रभू श्री रामचंद्र यांना रथामध्ये असलेल्या प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमान यांची एंट्री होणार आहे.
धीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदुस्थानाचा हिंदू हृदय सम्राट श्रीमान हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नादा दुनिया नाद निर्मितो, नाद निर्मितो मंगलधाम. परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम. सत्संगाचा सुगंधराम, आनंदाचा आनंदराम. त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक आहे राम. श्रद्धा जेथे तेथे राम, शांती तेथे आहे राम. सबुरी ठाई आहे राम, चैतन्याते सुंदर धाम. पुरुषोत्तम परमेश्वरा, भक्ती भाव ते तेरा. सुंदर सुंदर आहे राम, निर्गुण सुंदर.